नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आहे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत राज्यातील आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे व कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यताही नसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व चॅनलवर जर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण सुरुवातीलाच आपण या ठिकाणी पाहू शकता कोकणपट्टीच्या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण शेतकरी मित्रांनो पाहू शकता रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये आपल्याला राजापूर असेल, कोकणपट्टीच्या सर्वत्र व इतर आसपासच्या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी ढगांच्या विजांच्या कडकडासह आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये निपाणी असेल, सांगली असेल या ठिकाणी या भागांच्या प्रमुख जिल्ह्यांच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील नाशिक असेल, मालेगाव असेल, ज जळगाव, अकोला या भागांमध्ये, तसेच धुळे असेल, तर शेतकरी मित्रांनो या भागांमध्ये देखील आपल्याला ढगाळ हवामानाचं जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. विजांच्या कडकडासह आपल्याला धुळे, साक्री तसेच जळगाव, मालेगाव तसेच शेतकरी मित्रांनो खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तसेच मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या भागांच्या भागांमध्ये आपल्याला आपल्याला शेतकरी मित्रांनो ढगाळ हवामानाचं हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर असेल, इथे पुणे असेल या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पूर्व विदर्भामध्ये देखील आपल्याला अमरावती असेल, नागपूर, गोंदिया या भागांमध्ये, चंद्रपूर या ठिकाणी आपल्याला ढगाळ हवामानाचं काही भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये नागपूर असेल, नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकणपट्टी असेल या भागांमध्ये आपल्याला विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील ठिकाणी आपल्याला मालेगाव असेल, धुळे, जळगाव या भागांमध्ये, नाशिक या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये ढगाळ हवामानासह काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाची नवनवीन ताजी अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.